लावायचा हा उद्योग सध्याचा विद्यमान आमदार करतोय. त्याचं एक ज्वलंत उदाहरण मी तुमच्या समोर उभा आहे. आमची घरातली भांडणं तशी फार काही जुनी नाही, सगळे एकत्र असायचो, परंतु माझी एक जमीन आहे, ती जमीन बळकावली या आमदारानं. गेली 7 वर्ष मी कायदेशीररित्या भांडतोय ती माझी जमीन परत मिळावी म्हणून. फार काही मोठी जमीन नाही आहे, छोटीशी आहे, जी आहे ती माझी आहे, माझी वडिलोपार्जित आलेली आहे, परंतु देत नाही, जा काय करतो कर, माझं काय उपडायचं उपड, ही त्याची भाषा. माझ्या भावाबरोबर तो जर तो असा वागत असेल तर बाकीच्यांबरोबर कसं वागतोय? सरळ आहे, उघड आहे. एक महत्वाची गोष्ट आणखीन एक, म्हेत्रे साहेब काय काय करणार आहेत हे सांगताना हे सांगितलं की टक्केवारी हा विषय, पैसे हा विषय. आज सध्याचा आमदार जो आहे तो फक्त आणि फक्त विकास कामं करतो. कोणाचे विकास? स्वतःचा विकास करतो. काय करतो, किती करतो, ह्याची अख्खी कुंडली मी या ठिकाणी आणलेली आहे. सर्व उतारे आणलेले आहेत, 65 उतारे इथं या ठिकाणी आणलेले आहेत. कोणाला जर खात्री करायची असेल तर करू शकता. माझ्याकडं अजून एक तक्ता आहे. 5 वर्षापूर्वी ह्या आमदारानं स्वतःची काय इस्टेट होती हे त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. त्या डिक्लेरेशनची कॉपी या ठिकाणी आहे 5 वर्षापूर्वीचं. आणि त्यानंतर आत्ता सध्या परवाच्या अर्ज भरतानाचं जे डिक्लेरेशन आहे तेही इथं आहे. हे दोन्ही इंटरनेटवर उपलब्ध आहे. परत माझ्याकडून कॉपी घ्यायची का कोणाला गरज नाही आहे, किंवा पाहिजे असेल तर मी देऊ शकतो. ही कागदात सांगतात माझी इस्टेट किती वाढली, कोणाचा विकास झाला, हे जाहीरपणे त्यांनी स्वतःच कबूल केलेलं आहे. त्यांना वाटतंय की मांजर डोळे मिटून दूध पितं म्हणजे जग सगळं डोळे मिटूनच असतं, असा एक ग्रह झालेला आहे त्याला. परंतु जग शहाणं झालेलं आहे. सहजपणे कोणालाही कुठल्याही ई सेवा केंद्रामध्ये गेलात तर ही दोन्ही कागद तुम्हाला मिळू शकतात. ही कागदच सांगतात की या माणसानं 5 वर्षात काय कमवलं. 5 वर्ष नाही, अगोदरची 2 वर्ष तरी करोनामध्ये गेली आहेत, म्हणजे ॲक्च्युअली 2 ते 2.5 वर्षामध्ये एकूण इस्टेट किती जमा केलेली आहे ह्याची लिस्ट या ठिकाणी आहे. या लिस्टनुसार नावं आहेत, गट नंबर आहे, सर्वे नंबर आहे आणि सगळे उतारे या ठिकाणी आहे. त्यानुसार ती सगळी माझी भावंडच आहेत बरं का.
काही परके नाही आहेत, माझ्या घरातले आहेत, सगळे कल्याणशेट्टी आडनावाचे. पहिला सचिन कल्याणशेट्टी 50 कोटी रुपये इस्टेट येतात फक्त, रोखीच्या रकमा वगैरे त्या सगळ्या राहिल्या बाजूला. मनोज कल्याणशेट्टी 26.5 कोटी. सोलापूर शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी 4.5 एकर जमीन, म्हणजे गुंठ्यामध्ये सांगायचं झालं तर लांब जातो आकडा, तर 101 कोटी रुपयाचं मिलन कल्याणशेट्टी याच्या नावानं आहे. 78 कोटीचं दुसराही प्लॉट आहे, तोही परत मिलनच्याच नावानं आहे. आमच्या काकूसाहेब त्यांच्या नावानं 4.5 कोटीचा आहे. त्यांचे चुलते आहेत, म्हणजे आमचे चुलते मल्लप्पा कल्याणशेट्टी 2.60 कोटी. आमच्या वहिनीसाहेब माझ्यापेक्षा फार लहान आहे तो, माझ्या मुलीपेक्षा एक वर्षानं फक्त मोठा आहे, तरीसुद्धा त्याच्या बायकोला आम्ही वहिनी म्हणू, कारण त्या सगळेजण दादा म्हणतात ना, आपोआप ती वहिनी झाली आमची धाकटी असली तरी. तर तिच्या नावानं 1.5 कोटी. सागरच्या नावानं, सागर कल्याणशेट्टी 12.5 कोटी. सिद्धप्पा कल्याणशेट्टी आमचे धाकटे चुलते, त्यांच्या नावानं 2 कोटी. असं टोटल 279 कोटी रुपयाचं टोटल इस्टेट गोळा झालेली आहे फक्त 2.5 वर्षामध्ये. विकास कोणाचा झाला हे ठरवा, हे असंच चालणार आहे का हे ठरवा. कोणी त्याला जाब विचारणार आहे का? मी विचारतोय, विचारलंय. तर हे अशा पद्धतीचं हे राजकारण.